स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलमध्ये. तर कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे सेवन्थ पे कमिशनबद्दल. महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा जास्त होण्याची शक्यता. तर याबद्दल सविस्तर माहिती पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजची ही माहिती सविस्तरपणे आपण इथे पाहूयात. सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी आली आहे, कारण सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्त्यात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तुम्हा सर्वांना माहीत असेल की सध्या सर्व कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता दिला जात आहे, जे पुढे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर महागाई भत्ता शून्य होणार असेही मध्ये बोलले जात होते, तरीसुद्धा महागाई भत्ता शून्य होणार नाही. महागाई भत्ता शून्यावर आणला जाणार नाही, हा भत्ता कायम राहणार आहे. एवढेच नाही तर याबाबत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. तुम्हाला हे देखील माहीत असेल की मागील वेळी महागाई भत्ता शून्य करण्यात आला होता, तर त्यावेळी आधार वर्षात बदल झाला होता, परंतु सध्या अशी कोणतीही बदल यामध्ये दिसून येत नाही. तर महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता दिसून येत आहे. तज्ज्ञाच्या मते असा अंदाज आहे की महागाई भत्ता सुमारे तीन टक्के वाढू शकतो, ज्यामुळे तो त्रेपन्न टक्केपर्यंत पोहोचू शकतो. इतकेच नाही तर ही अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक औद्योगिक कामगार म्हणजेच A I C P I I W डेटावर आधारित असेल. तर एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये A I C P I I W निर्देशांकनुसार एकशे अडोतीस पॉईंट चौऱ्याण्णव इतक्या अंकावर पोहोचलेला होता, ज्यामुळे महागाई भत्ता बावन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के झाला होता. तर मे आणि जूनचे आकडे येणे बाकी आहेत, तरीसुद्धा हा ट्रेंड असाच सुरू राहिल्यास महागाई भत्ता त्रेपन्न टक्केपर्यंत वाढू शकतो असा अंदाजसुद्धा वर्तवला जात आहे. सरकार कधी जाहीर करणार? अद्याप यासंदर्भात सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, पण मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये ही घोषणा केली जाईल, कारण जून अखेरपर्यंत सर्व डेटा उपलब्ध होईल. त्यानंतर लेबर ब्युरो संबंधित फाईल अर्थमंत्र्यांकडे पाठवले जातील आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची मान्यता घेतली जाईल. तर ही एक प्रकारे लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती ठरेल. ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. जुलैपासून घोषणेच्या तारखेपर्यंत सर्व महिन्यांची थकबाकी दिली जाईल. अशा प्रकारे सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता तसेच मागील महिन्यांची थकबाकी मिळेल.
तर सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात झालेली वाढ हे सकारात्मक लक्षण आहे. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. त्याचसोबत त्यांना महागाईचा सामना करण्यासाठीही मदत मिळणार आहे. पण तरीही अंतिम निर्णय हे सरकार घेईल. परंतु सद्यस्थिती लक्षात घेता वाढ होण्याची शक्यता खूप जास्त आहे. तर ही झाली केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आजची सर्वात महत्त्वाची बातमी. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.